व्हिडिओ पाहण्याआधी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. लगेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी पोचवतो आणि आमच्या मळ्याची तुम्हाला माहिती मी देतो सारखी. बघून घ्या आमची शेती. चला, आता आमच्या वस्तीवरचे जित्राबाजी मळ्याची माहिती देतो थोडीशी. जित्राबाजी, झाडाची, मळ्याची. बघा किती वस्ती आमची जित्राबाजी आहे. तरी ह्यातली 10% जित्राबाजी आहेत आमच्यापाशी हिंडायले, तेवढी दाखवतो तुम्हाला. बाकी 90% आणखी इथं जवळ नाहीत, म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या रानात नाही ते. बघा आमची वस्ती किती मोठी आहे आणि किती जित्राबाजी आमच्या वस्ती. बघा, तुम्हाला दाखवतो. आणखी नुसते शेळे मेंढ्या दाखवतो 10% त्यातल्या, फक्त 10%. ही आमचं चिंचचं झाड मोठं आहे, तुम्हाला दाखवतो. जित्रा बाहेर तिकडे पडेल. घरी जाऊन चल, पाडा आंबा एखादा पडला बघू चल का. तेव्हा खांड ह्या खांड तिकडे गेलं, इकडे तिकडे गेलं कडू. ला ये गेला का घास थोडा जाय नाही तिकडे गेले. मेंढी हिंडा पड्या चालली जातात. हे बाई शेळ्या, शेळ्या आणि मेंढी हिंडते ते. साधारणपणे एवढ्या खंडीवाचं 3 लाख वर्षाला होते खर्च बागून समजा. हे आमचं मसोबा देवाळ, काल झेंडा बांधला नवीन, कार्यक्रम झाला इथं. ही ताडाचं झाड आमच्यात उंच आहे, ताडीचं. जांभळ आहे, आंबा, तिथे विहीर आहे बघा. ही केळीची झाडं कुठं. हे बघा, इकडे भुईमुग होता पहिला, त्या तुकड्यातला भुईमुग काढलाय. हे आमचा चेंबर आहे 4 इंच पाईपलाईन. 600 पायपा जोडून चेंबर पाईपलाईन आणले, 600 पायपा साधारण 4 इंच. साधारणपणे 3 किलोमीटर अंतरावर आणलं 4 किलोमीटर. 600 पायपा गेले. किती झाडायचं. चला. हे बघा, ही कुंड, ही विहीर आहे.
पाणी आलं.
लगान शेळ्या ढेकळा नाचू ना, त्याचं पाय दुखतील शेळ्यांचं. ढेकळात जाऊ दे ना, लय पाय दुखतील शेळ्याचं. हे बघा, ही हे बघा, ही आमच्या देशी केळी आहेत, देशी केळी आहेत. बघा किती घड आलेत नुसतं देशी केळीला. शक्यतो माणसाने देशीच खावं, म्हणजे बिगर केमिकलचं, बिगर कार्पेटचं जे आपण फळं पिकवतोय तेच खावं ते. हे बघा, ही घड जागेला पिकला, इकडे येणं झालंच नाही. खाली पाखरांनी खाल्ली, लोकांनी केळं खाऊन गेली. काही आपल्यातली माणसाने पिकली की जागेला केळं खाऊन गेली पाखरांनी. तुम्ही तुमच्यासाठी देशी कोणतंही पिकवत जावं, आपण आपल्या आपल्या खायापुरतं तरी आपलं देशी पिकवायचं. विकायचं राहिलं पण आपलं खाण्यासाठी तरी देशी एखादी काय बी पिकवा तुम्ही. शक्यतो हा ब्रेड खाणं टाळावंच. शक्यतो लिक्विडचं केमिकलचं तरी मुळातच खाऊ नये माणसाने. त्यामुळं माणसाने ना BP अटॅकचं प्रमाण वाढतेलं हा ब्रेड खाण्यामुळं. आपण म्हणतो हा ब्रेड, पण त्याचा काय फायदा होत नाही. चला आता तुम्हाला गवारीची माहिती देतो अशी आमची देशी माळव्याची. हे बाई देशी शेवगा आहे आमचा. आणि बघा तिकडे किती शेवगा आहेत. समजा बांधानी शेवगं चालू आहेत देशी, हा बुलेट नाही, देशी समजा. ही बी आंबा आमचा देशीच आहे. आंबा थोडा आलता, लय नव्हता आमचा, जरा झाड जुनं झाल्यामुळे वटले. देशी झाड आंब्याचं. ही देशी जांभळ आमची बघा, हा बजेट नाही, देशी जांभळ आहे. केवढी मोठी बघा. हे बघा, देशी गवार आहे, देशी. इथं जवळच आमच्या यात्रा सुद्धा आहेत बा, यात्रा सुद्धा आम्ही लावली बा. बघा घासाकडे एक सजी लावली यात्रा खायसाठी स्पेशल देशी आपल्यासाठी. बघा गवारी तोडायची सुद्धा नाही, बघा किती गवार आहे. हे बघा देशी वाळका आहेत, ही जाग्याला जाग्याला पिकली वाळका बघा.
हे बघा, देशी भेंडी झाड आहेत. बघून घ्या, शेवगा, गवार, देशी समद. रताळा आहेत. चला, आता ही व्हिडिओ इथेच मी संपवतो. बघून घ्या शेती, आमचं मळा. तुम्हाला आणखी नवीन नवीन माहिती मी देतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.